खरं तर आज सकाळीच मला ही गोष्ट समजली या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील दुसरे आमचे मुख्य उपमुख्यमंत्री पवार साहेब असतील पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब प्रफुल पटेल साहेब या सर्वांनी माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेले निश्चित प्रकारे आज सकाळी बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता हो येईल यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे